ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. नागपंचमीचा सण चला माहेरी जाऊया. नागपंचमीचा सण चला माहेरी जाऊया. चला ग सयानो चला बाजारी जाऊया. चला ग सयानो चला बाजारी जाऊया. हाती बांगड्या ग मेहंदी ही काढूया. हाती बांगड्या ग मेहंदी ही काढूया. नागपंचमीचा सण चला माहेरी जाऊया. नागपंचमीचा सण चला माहेरी जाऊया. हिरवा पातळ ग नाकी नथही घेऊया. हिरवा पातळ ग नाकी नथही घेऊया. नागपंचमीचा सण चला माहेरी जाऊया. नागपंचमीचा सण चला माहेरी जाऊया. चला ग सयानो चला वारूळ पूजूया. चला ग सयानो चला वारूळ पूजूया. दूध लायानी नागदेवाची पूजा करूया. दूध लायानी नागदेवाची पूजा करूया. शेतकऱ्याचा तो शेतातला राजा. शेतकऱ्याचा तो शेतातला राजा. दूध लाह्या वाहून आज करत तो पूजन. दूध लाह्या वाहून आज करत तो पूजन. महादेवाच्या गळ्यात दिली त्याला जागा. महादेवाच्या गळ्यात दिली त्याला जागा. नागपंचमीच्या सणबाई माहेराला जाऊ. नागपंचमीचा सणबाई माहेराला जाऊ. चला ग सयानो चला वारूळ पूजूया. चला ग सयानो चला वारूळ पूजूया. नागदेवाला दूध लाह्याही वाहूया. नागदेवाला दूध लाह्याही वाहूया. नागदेवाकडून आशीर्वाद घेऊया. नागदेवाकडून आशीर्वाद घेऊया. सुखी ठेव माझा भाऊराया, कृपा तुझी रे राहू दे. सुखी ठेव माझा भाऊराया, कृपा तुझी रे राहू दे. चला ग सयानो चला वारूळ पूजूया. चला ग सयानो चला वारूळ पूजूया.